कोकणासह मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम आहे. उर्वरित राज्यात मात्र पावसाने दडी दिली आहे. आज 26 जून रोजी मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यासह जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. तर कोकण आणि पूर्व विदर्भात जोरदार सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. आज 26 जून रोजी पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने तसंच उर्वरित विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीपीसह हलक्या पावसाची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी मंगळवारी म्हणजे 24 जून रोजी उत्तर अरबी समुद्र, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरचा उर्वरित भाग, पश्चिम उत्तर प्रदेशचा आणखी काही भाग, हरियाणा, पंजाबच्या आणखी काही भागात प्रगती केली. आज 26 जून रोजी राजधानी दिल्लीसह राजस्थान, पंजाब, हरियाणाचा आणखी काही भाग तसंच पश्चिम उत्तर प्रदेश.